आज आपण मस्त गरमागरम हिरव्या मुगाचे थालीपीठ बनवणार आहे. हे हिरव्या मुगाचे थालीपीठ दही, ठेचा, लोणी सोबत खाऊ शकता. पटकन बनवून तयार होणारा हा नाश्ता पौष्टिक तर आहेच, पण चवीला अप्रतिम लागतो. असेच रेसिपी बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर मग बनवूया हिरव्या मुगाचे थालीपीठ.
हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि Gaurik Kitchen मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे.
एका मिक्सरच्या जारमध्ये रात्रभर भिजवलेले हिरवा मूग घालू. हा हिरवा मूग रात्रभर मी भिजत ठेवले होते. सकाळी बनवायचे असतील थालीपीठ तर रात्री मूग भिजत घाला आणि जर संध्याकाळी बनवणार असाल तर सकाळी भिजत घाला. आता हे मूग अर्धवट असे वाटून घेऊ. हे बघा, असे वाटून घेतले. हे थोड्या वेळासाठी साईडला ठेवू. आता एका मॅशरच्या साहाय्याने लसूण, मिरची, आले ठेचून घेऊ. चार पाच लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, तीन हिरवी मिरची, एक चमचा इतपत वाटण आहे. ताटामध्ये वाटलेले मूग काढून घेऊ. यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा तीळ आणि जे आपण लसूण, आले, मिरचीचे वाटण केले होते ते घालू. हळद एक छोटा चमचा, एक मीडियम आकाराचा कांदा, चिरलेली कोथिंबीर, मीठ चवीनुसार, ज्वारीचे पीठ अर्धी वाटी, ज्वारीचे पीठ थोडेच घालायचे, एक चमचा तेल आणि अर्धा लिंबू रस. हे सगळे मिक्स करू आणि असा गोळा बनवू.
हे झाले आपले थालीपीठचे पीठ तयार. आता यातला एक छोटा गोळा घेऊ आणि ओल्या कॉटनच्या कपड्यावर असे थापून घेऊ. पाणी लावत थापून घ्यायचे आहे. तुमच्या आवडीने पातळ जाड थापू शकता. मला हे थालीपीठ थोडे पातळ छान वाटतात, त्यामुळे असे थोडे पातळ थापले. वरून थोडे तीळ लावू. असे थालीपीठला होल करून घेऊया आणि थालीपीठ भाजून घेऊया. तव्यावर थोडे तेल टाकू आणि असेच कापड सोबत उचलून तव्यावर टाकू. यावर थोडे तेल सोडू. एक मिनिटाने पलटून घेऊ. दोन्ही बाजूनी तेल सोडत खमंग भाजून घेतले. मस्त सगळे खमंग मुगाचे थालीपीठ बनवून घेतले. पोटभर खमंग गरमागरम हे मुगाचे थालीपीठ मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. बाय.